हा मानवी मनोरा पाहूया.
नमस्कार, MH04 मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. ओम साई सेवा मंडळ.
आजूबाजूच्या सगळ्या गोविंदांनी त्यांना सहकार्य करण्यासाठी थोडीशी गर्दी करा, थोडंसं जवळ या. ओम साई सेवा मंडळ बोरिवलीहून आलेला आहे. आणि साहेब बघा एकीकडे आपण हंडीकडे पहा. ओ सावकाश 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 सावकाश, कोणालाही इजा होणार नाही. जर कोणाला दुखापत झाली तर जय श्री अंबे माता मंदिराच्या बाजूलाच आमचं प्रथमोपचार केंद्र आहे, तिथे डॉक्टरही आहेत, तिथं जाऊन त्वरित तुम्ही आपण मदत घेऊ शकता.